आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे bakery style eggless tutti frutti cake. अगदी बेकरीमध्ये मिळतो तसा मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा हा केक घरच्या घरी अगदी सहज बनवू शकता. केक बनवण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या साहित्याचं प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे, त्यामुळे केक अगदी परफेक्टच बनणार. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं Shilpa home kitchen मध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग केक बनवायला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप दही घेतलेला आहे आणि पाव कप तेल घेतलं आहे. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही मेल्टेड बटर किंवा मेल्टेड घी वापरू शकता. त्यानंतर 1 टीस्पून मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे आणि त्याचबरोबर 1 कप पिठी साखर घेतलेली आहे. आता हे सगळं विस्करनी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखरमध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. मी आता विस्करनी व्यवस्थित असं मिक्स करून एकसारखं बॅटर तयार करून घेते. आता त्यानंतर आपण यामध्ये मैदा ॲड करणार आहोत. तर मैदा इथे मी 2 कप वापरलेला आहे आणि तो मैदा जो आहे तो घेताना चाळूनच घ्यायचा आहे. तर मी आता हा सुरुवातीला 1 कप घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी 1 कप मैदा घेतलेला आहे चाळण्यासाठी. तो चाळून झाला की मग दुसरा कपसुद्धा यामध्ये चाळून घेते. मैदा व्यवस्थित चाळून घेतला म्हणजे पीठ अगदी हलकं होतं, त्यामध्ये एअर भरली जाते आणि आपला केक व्यवस्थित असा फुलला जातो. तर त्यासाठी मैदा घेताना व्यवस्थित चाळूनच घ्यायचा. तर आता मी हा दुसरा कपसुद्धा घेतलेला आहे आणि हा मैदासुद्धा व्यवस्थित असं चाळून घेणार आहे. तर आता हे झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून बेकिंग सोडा आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेले आहे. आता हे विस्करने एकाच डायरेक्शनने आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे केकचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता यासाठी आपल्याला लागणार आहे दूध. तर मी 1 कप दूध घेतलेलं आहे. आता हे दूध थोडं थोडं ओतून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हा केक आपण मायक्रोवेव्हमध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी 180 डिग्री सेल्सिअसवरती कन्व्हेक्शन मोडवरती मायक्रोवेव्ह 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण 30 ते 35 मिनिटांसाठी हा केक बेक करून घेणार आहोत. तर आता हे बॅटर आपण व्यवस्थित असं तयार करून घेऊया. लागेल तसं थोडं थोडं दूध ओतायचं, सगळं एकसाथ दूध ओतायचं नाही, कारण मग मिश्रण जर का पातळ झालं तर ते व्यवस्थित केक आपला बेक नाही होणार. त्यासाठी थोडं थोडं दूध ओतून आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आणि आता केक टिनसुद्धा मी तयार करून ठेवलेला आहे. तेल किंवा बटर लावून आपला टीन व्यवस्थित असं रेडी करून ठेवलेलं आहे. आणि आता यामध्ये मी येलो कलर टाकलेला आहे, येलो फूड कलर, कारण टूटी फ्रुटी केकला थोडासा येलो कलर असतो, त्यामुळे मी इथे कलरचा वापर केलेला आहे.
आणि आता आपण टूटी फ्रुटीसुद्धा यामध्ये वापरणार आहोत. तर टूटी फ्रुटी वापरताना त्यामध्ये थोडा अर्धा किंवा एक चमचा मैदा वापरायचा आहे. जर तुम्ही यामध्ये मैदा न वापरता डायरेक्ट टूटी फ्रुटी मिश्रणामध्ये ॲड केले तर ते सगळे टूटी फ्रुटी अगदी तळाला जाऊन चिपकतात. तर त्यामुळे केकमध्ये टूटी फ्रुटीचा छान फ्लेवर येत नाही. तर ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे. आणि आता हे मिक्स केलेले टूटी फ्रुटी मी मिश्रणामध्ये व्यवस्थित असे हलक्या हाताने मिक्स करून घेणार आहे. तर मी विस्कर बाजूला ठेवला आणि एका चमच्याने मी हे व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करून घेते. आणि त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण आहे ते टीनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर हे झालेलं आहे. आता हे मिश्रण तयार करून ठेवलेल्या टीनमध्ये ओतून घेऊया. मी हे असं ब्रेडसाठी जे आपण वापरतो टीन ते वापरत आहे. आणि आता हे सगळं मिश्रण यामध्ये ओतून घेऊया. टीनमध्ये मिश्रण ओतून झालं की 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं आणि मग आपण मायक्रोवेव्हमध्ये बेक होण्यासाठी ठेवणार आहोत. तर मी 30 मिनिटासाठी बेक करून घेतलेला आहे आणि हा केक बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित परफेक्ट असा बेक झालेला आहे. आणि आता हा व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा. थंड झाल्याच्या नंतरच आपण हा केक डिमोल्ड करणार आहोत. तर हा केक तुम्ही गॅसवरती सुद्धा बेक करू शकता. कढईमध्ये साधारण 40 ते 45 मिनिटासाठी हा केक गॅसवरती बेक करून घेऊ शकता. तर आता केक पूर्ण थंड झालेला आहे आणि आता आपण हे कट करून घेऊया. आणि केक अगदी सॉफ्ट आणि स्पंजी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. टूटी फ्रुटी केकमध्ये अगदी व्यवस्थित एकसारखे असे मिक्स झालेले आहेत. तर आजची ही केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर केकचा एक पीस दाखवते मी तुम्हाला. तर बघू शकता रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि अगदी जाळीदार असा केक आपला बनलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप छान तयार होतो हा केक. दुसरं म्हणजे चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.